आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन ब्रेकिंग न्यूज. चांदवड घाटात ट्रक, बस आणि ट्रकचा असा तिहेरी वाहनांचा भीषण अपघात. तर दुसरीकडे मालेगाव मनमाड चौफुली उड्डाण पुलावर चालू ट्रकने घेतला भीषण पेट. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. दोन मोठ्या ब्रेकिंग न्यूज येत असून पहिली ब्रेकिंग न्यूज ही चांदवडच्या राहुड घाटातून येत असून राहुड घाटात नाशिकच्या मुंबई आग्रा महामार्गावर ट्रक, बस आणि ट्रकचा असा तिहेरी अपघात झाला. चांदवडवरून बस मालेगावच्या दिशेने जात असताना कांद्याने भरलेल्या ट्रकवर पाठीमागून जाऊन ट्रकवर ही बस धडकली, तर बसला मागून दुसऱ्या ट्रकने देखील धडक दिली. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी काही प्रवासी मात्र किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. घटनास्थळी सोमा टोलवेच्या कंपनीच्या रुग्णवाहिका पोहोचल्या असून तर एक ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाल्याने त्या ठिकाणी असलेल्या काही मेंढ्या या मृत अवस्थेत झाल्या असून काही जखमी झाल्या आहेत. घटनास्थळी पोलीस देखील पोहोचले असून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू आहे. तर दुसरीकडे माल घेऊन जाणारा जो ट्रक होता त्या ट्रकला भीषण आग लागली आहे. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्गावरील मालेगावच्या मनमाड चौफुलीवरील उड्डाणपुलावर ट्रकला आग लागल्याची घटना समोर आली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आगीत ट्रकच्या कॅबिन ही पूर्णपणे जळून खाक होऊन मोठे नुकसान झाले आहे. मात्र अग्निशामक दलाने शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवत जवळपास तीन बंब मिळून हा ट्रकचा माल वाचवण्यात थोडेफार यश आले आहे. हा ट्रक धुळ्याकडून नाशिककडे शिंगाड्याचा माल घेऊन जात असताना ही घटना घडली. या घटनेत कुठलीच जीवितहानी झाली नसली तरी मात्र ड्रायव्हर आणि क्लीनर थोडेसे जखमी झाले आहेत.
आपका नाम?
पंकज,
कहाँ से आ रहे हो आप?
उन्नाव से,
क्या माल था गाड़ी में?
सिंघाड़ा,
अच्छा, कहाँ जा रहे थे आप?
महाराष्ट्र वासी मंडी।
और अ, कैसी हुआ और कितने बजे हुआ ये?
ये हुआ है पौने दो बजे।
और आग कैसे लगी?
आग चलते चलते अपने आप से आग लग गई, हम लोग जान ही नहीं पाए। ड्राइवर ने बोला भैया आग लग गया, तो हमने फिर तुरंत दाएं पहले बाएं को खिड़की खोला तो जल गया।
हम्म। हम्म।
जलने के बाद में राइट से कूद करके फिर भागे।
कितने लोग थे गाड़ी में?
दो लोग।
किसी को कुछ ज़्यादा लगा?
नहीं लगा किसी के नहीं, बस इतना ही मेरा जल गया है,
अच्छा, भाप भाप लग गई आपको?
लग गया ज़्यादा बहुत।
अच्छा,
हाँ।
चलिए ठीक है।